आपल्या राजकारणामध्ये जर असंच असतं तर सुहास भैया बिनविरोध व्हायला पाहिजे होतं. बरं का दादा, त्याचा दर ठरवायचा कसा ते मी आल्या आल्या विचारलं तर ती पोपटागत जशी चोच असते तशी नाक आहे असं त्यांनी मला सांगितलं. आणि त्याच्यावर अध्यक्षांनी अशी टिप्पणी केली की चेहरा बघून त्या मेंढ्यांचा दर ठरला. आपल्या राजकारणामध्ये जर असंच असतं तर सुहास भैया बिनविरोध व्हायला पाहिजे होतं. म्हणलं 19 लाखाला. मी त्याला म्हणलं किती असतील, म्हणजे असतील 100-200. म्हणलं 5. आणि हे खूप कमी लोकांना पटलं की 5 मेंढ्यामध्ये जवळपास एका मेंढीला 4 लाख रुपयाची किंमत त्या आटपाडीच्या मार्केट कमिटीच्या बाजार समितीच्या आवारात मिळते. आणि त्या मेंढपाळाचं कौतुक करायचं सोहळा या ठिकाणी मार्केट कमिटीनं आयोजित केल्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा मनापासून या ठिकाणी खूप खूप आभार आणि अभिनंदन करतो. कारण असा कौतुक सोहळा होणं खूप महत्त्वाचं आहे. आणि दादा दुसरी अडचण अशी आहे की आता आपण उन्हात फिरू शकतो पण त्यांना लय ऊन सोसत नाही असं मी त्यांची सगळी माहिती घेतो. फार उन्हात राहून चालत नाही, फार पावसाळ्यात येऊन चालत नाही. त्यामुळं बराच वेळ झाला ती सगळी उभा आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं सगळी माणसं समोर बसलेली ही बराच वेळ झाला उन्हात उभा आहेत. त्यामुळे किती वेळ घ्यायचा त्याची मर्यादा आपण सर्वांनी त्या ठिकाणी पाळली पाहिजे. दादा, खऱ्या अर्थानं मार्केट कमिटीचं म्हणावं तेवढं कौतुक केलं पाहिजे. अतिशय संघर्षपूर्ण निवडणूक झाल्यानंतर 9-9 जागा झाल्यानंतर आज चेअरमन, व्हाईस चेअरमन त्यांचे अतिशय जयदीप भैया तुमचं नाव घ्यायचं राहिलो मी, पण अतिशय चांगल्या पद्धतीनं ही मार्केट कमिटी चालवण्याचा प्रयत्न ह्या दोन्ही नवीन सभापती उपसभापती तरुण रक्ताच्या नेत्यांनी 100% पार पाडले. मग ते डाळिंबाचा बाजार असेल, कांद्याचा बापूंनी सांगितलं जसं आता नवीन त्या पद्धतीने चालू केले आणि मधल्या काळामध्ये आंबा महोत्सव सुद्धा तुम्ही खूप मोठा घेतला होता. अध्यक्षांच्या भाषणामध्ये एक त्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांच्या राहण्याची व्यवस्था अध्यक्ष आपण मार्केट कमिटीच्या माध्यमातून करतोय. अतिशय ह्या सांगली जिल्ह्यामध्ये 2 नंबरची मार्केट कमिटी, 1 नंबर तुमची सांगलीची बाजार समिती असेल ज्यामध्ये खूप तालुके आहेत, पण आटपाडी तालुक्याची एकटी बाजार समिती ही अतिशय चांगल्या पद्धतीने आणि गेले अनेक वर्ष त्या ठिकाणी चांगलं काम करते आणि याचा थेट फायदा शेतकऱ्यांना करून देण्याची जबाबदारी ही मार्केट कमिटी पार पाडते. मी दोन्ही सभापती, उपसभापती आणि त्यांच्या सर्व संचालक मंडळाला मी मनापासून तुमचं आभार मानेन, धन्यवाद देईन. आणि इथून पुढचं सुद्धा तुमच्या कार्यकालामध्ये ही मार्केट कमिटी ह्या शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी चालावी त्यासाठी तुम्हाला मी मनापासून शुभेच्छा देईन. तुमचा वेळ मी काय घेणार नाही, कारण मी मगाशीच सांगितलं की खूप उशीर झालाय. दादा, ह्याचा दर ठरवायचा कसा? बरं का दादा, याचा दर ठरवायचा कसा ते मी आल्या आल्या विचारलं तर ती पोपटागत जशी चोच असते तशी नाक आहे असं त्यांनी मला सांगितलं. आणि त्याच्यावर अध्यक्षांनी अशी टिप्पणी केली की चेहरा बघून त्या मेंढ्यांचा दर ठरला. आपल्या राजकारणामध्ये जर असंच असतं तर सुहास भैया बिनविरोध व्हायला पाहिजे होतं.
आता दिसण्याचं श्रेय माझ्या आईला दिलं पाहिजे आणि कर्तृत्वाचं श्रेय माझ्या वडिलांना दिलं पाहिजे, कारण ते दोन्ही सांभाळण्याची जबाबदारी मी गेली अनेक वर्षे पार पाडतोय. दुर्दैवानं प्रसंग माझ्यावरती आलाय. मी आधी सबस्टिट्यूटच्या भूमिकेत होतो, आता भाऊंचं असं झाल्यामुळे मुख्य भूमिकेत आलोय. पण मी तुम्हाला एवढंच अभिवचन देतो, गेल्या 6 महिने भाऊंच्या गेल्यानंतर या मतदारसंघासाठी आपण या मतदारसंघाचा विकासाची गती कायम राहावी त्यासाठी जवळपास 1200 ते 1300 कोटी रुपयाचा निधी आपण ह्या मतदारसंघामध्ये आणण्यामध्ये यशस्वी ठरलोय. अध्यक्ष, आज येताना सुद्धा काय मोकळ्या हाताने आलोय असे नाही. आपल्या आटपाडीच्या बस डेपोच्या नूतनीकरणासाठी 5 कोटी रुपये कालच आपण त्या ठिकाणी मंजूर करून आणलेत. त्याचंही काम आपण लवकर चालू करू. त्यामुळं बस स्टँड, जुन्या स्टँडच्या डेव्हलपमेंटसाठी 5 कोटी रुपये आपण त्या ठिकाणी आणलेत. मला दादा आलेलं असं वाटलं की ह्याच्या सहित सगळं 19 लाख रुपये. परत सांगितलं नाही, त्याची किंमत 40 लाख. म्हणजे आपण ज्या गाडीत आलोय त्याची आणि त्याची किंमत एकच आहे. त्याच बाजूला फॉर्च्युनर उभी अशी परिस्थिती आहे बघा. म्हणजे ही वेगळा विषय आणि ही वेगळा विषय आहे. ही फक्त दाखवायला ठेवला आहे. म्हणजे किती मोठी संपत्ती आमच्या मेंढपाळापाशी असू शकते याचं उत्कृष्ट नमुना म्हणजे सोमनाथ भाऊनी ही जतन केलेली 100% मादळ्या जातीची ही आहे. मी एवढंच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो, बाजार समितीनं एक प्राथमिक स्वरूपामध्ये आज सत्कार घेतलाय. मादळ्या जातीचं जसं महत्व आहे तसं भविष्यामध्ये आटपाडीचं महत्व ह्या सगळ्या मेंढपाळांना आणि ह्या मेंढ्यांना प्राप्त व्हावं यासाठी लागेल ते सहकार्य करण्याचं अभिवचन मी तुम्हाला देतो. आमच्या उमाजी सरगर साहेबांनी एक विषय या ठिकाणी महत्वाचा काढलाय. दुबई कोरोनाचा विषय हा खूप चर्चेचा विषय आहे, तो अतिशय सेन्सिटिव्ह आहे, कारण ज्या डिपार्टमेंटने त्याचा ताबा घेतलाय तो थोडंसं कष्टदायक आहे. तुम्हाला पण आता त्याची सगळी माहिती आहे. पण मला असं वाटतंय आपण सर्वांनी मिळून त्या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे आणि ते मेंढपाळांसाठी राखीव राहण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न एकत्रितपणे करूया. त्याच्यामध्ये राजकारण न आणता त्या समोर बसलेल्या सगळ्या माणसांना फायदा झाला पाहिजे यासाठी आपण निश्चितपणे प्रयत्न करूया. मी सोमनाथ भावना आणि ज्यांनी खरेदी केली ते कुठे गेले? उत्तम शेठ कुठे गेले? उत्तम शेठ त्यांचं सुद्धा कौतुक केलं पाहिजे. शेवटी किंमत करण्याची दानत सुद्धा माणसांच्या मध्ये असणं खूप महत्वाचं आहे. पैसा असून फक्त चालत नाही. ती किंमत करते आणि ती किंमत केल्यानंतर ती खरेदी करण्याची दानत सुद्धा त्या माणसामध्ये त्यांनी दाखवले. मी त्यांचंही या ठिकाणी मनापासून तुमचं आभार मानतो, तुम्हाला शुभेच्छा देतो. सोमनाथ भाऊंना, अनिल भाऊंच्या कुटुंबाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची. तुमचे सेलिब्रेशन उत्कृष्ट करणे हीच आमची जबाबदारी. साखरपुडा, लग्न समारंभ, रिसेप्शन, डोहाळे जेवण, बारसे, बर्थडे सेलिब्रेशन यांसारख्या कार्यक्रमासाठी प्रशस्त लॉन व AC hall अगदी मोफत.
1500 लोकांच्या सोयीनियुक्त निसर्गरम्य वातावरणात भव्य garden, AC hall, sound system, विद्युत रोषणाई, HD projector, free WiFi, भव्य स्टेज, सेल्फी पॉइंट, कलरफुल कारंजा आणि आपल्या कार्यक्रमाचे विनामूल्य प्रक्षेपण. हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.